नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस यांनी अतोनात शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं नुकसान केलं होतं. या अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला असून डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं ज्या काही पिकांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना आता शासन हे अनुदान मंजूर केलेलं आहे आणि आता हे अनुदान या शेतकऱ्यांना मिळणार आहे. याचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला असून हा शासन निर्णय नेमका काय आहे, मदत कशा पद्धतीने वितरित केली जाणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी चार मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत ही जी काही मदत आहे ती रब्बी हंगामासाठी लागू असणार आहे दोन हजार तेवीस आणि चोवीस करता. तर या जी आरची प्रस्तावना सर्वप्रथम समजून घेऊया. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळ याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने ही मदत करण्यात येत असते. तसेच राज्याच्या आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने ही मदत शासनामार्फत देण्यात येत असते. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत ही अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. त्यासोबतच डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये जो काही अवकाळी पाऊस झाला होता ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं, यासाठी जे काही विभागीय आयुक्त नागपूर आणि नाशिक यांच्याकडून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आणि सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे काही पत्रांनी मागणी करण्यात आली त्यानुसार आता जे काही प्रस्ताव प्राप्त झाले होते शासनाला, आता त्यावरती निधी वितरित करण्याचा शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार जे काही डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यामध्ये जो काही अवेळी पाऊस झाला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं, तर अशा शेतकऱ्यांना चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार एवढी रक्कम आता वितरित करण्यास ही मान्यता देण्यात आलेली आहे. यासोबत जो काही शासन निर्णय प्रपत्र जोडले त्यानुसार जे काही मित्रांनो शासनाने जे काही नुकसानग्रस्त शेतकरी यांच्याकरता चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार इतकी रक्कम अनुदान स्वरूपात ही शेतकऱ्यांना मंजूर केलेली आहे. याचं वितरण पुढील एक महिन्यामध्ये हे केलं जाणार आहे आणि जे काही पंचनामे झालेले असतील त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून सर्व माहिती ही संकलित केली जाणार आहे आणि त्या याद्या संगणक प्रणालीवरती भरण्यात येणार आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अनुदान हे वर्ग केलं जाणार आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतपिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची ही दक्षता ही ऑफिशियल स्वरूपात घेतली जाणार आहे. एका हंगामात एक वेळेस राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देणे मदत ही देण्यात येत असल्याची खात्री ही केली जाणार आहे. म्हणजे जर आपल्याला यापूर्वी जर रंगी रब्बी हंगामामध्ये जर मदत मिळाली असेल तर आपल्याला ही पुन्हा मदत मिळणार नाही. एका हंगामामध्ये एकच वेळेस ही मदत एका शेतकऱ्याला दिली जाणार आहे. त्यासोबत ज्या शेतपिकांच्या नुकसानीकरता मागील पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेतपिकांच्या नुकसानीकरता या हंगामामध्ये मदत देण्यात येत नसल्याची खात्री करावी. त्यासोबतच यापूर्वीची जी काही जिरायत पिके असतील, बागायत पिके, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त ही तीन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत केली जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यासोबतच जो काही हा निधी खर्च केला जाणार आहे शेतकऱ्यांना वितरण्याबाबत याचे काटेकोर नियम हे जे काही शासकीय अधिकारी असतील त्यांनी पाय त्याचं पालन करायचं आहे आणि योग्य प्रकारे हा निधी वितरित करायचा आहे. ज्या काही शासनाने अटी शर्ती घालून दिलेल्या असतील त्या पद्धतीने हे वितरण केलं जाणार आहे. लाभार्थ्यांना वाटपची कारवाई जर पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील हा जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. याद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीची निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांना सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण बघूया कोणत्या जिल्ह्याला आणि विभागांना किती निधी वितरित करण्यात आलेला आहे ते आपण बघूया.
नाशिक विभागाकरता जे काही बाधित
बाधित हेक्टर क्षेत्र होतं ते तेरा पॉईंट साठ एवढं होतं आणि त्यासोबत बाधित शेतकऱ्यांची संख्या ही बावन्न होती आणि याकरता निधी वितरित केला जाणार आहे तो चार लाख सत्तर हजार एवढा निधी वितरित केला जाणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या जी काही बाधित हेक्टर होतं ते होतं दोन हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद हेक्टर आणि बाधित शेतकरी होते पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि एकूण निधी वितरित केला जाणार आहे पाचशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट लक्ष रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे भंडारा विभागामध्ये. नागपूर विभागामध्ये बाधित क्षेत्र जे होतं ते दोन हजार सहाशे छप्पन पॉईंट चौतीस हेक्टर होतं. बाधित शेतकऱ्यांची संख्या जी होती ती चार हजार चारशे बत्तीस एवढी होती आणि एकूण जो काही निधी वितरित केला जाणार आहे तो म्हणजे सहासष्ट सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा लक्ष एवढा निधी हा वितरित केला जाणार आहे. आणि गोंदिया विभागामध्ये जो आहे तो हा अशा पद्धतीने निधी वितरित केला जाणार आहे जो आहे बारा लाख एक हजार दोनशे आठ पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष एवढा हा निधी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की जे काही अतिवृष्टीमुळे डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्याच्या कालावधीत जे काही नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असून हे निधी जे काही शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झालेले असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर हे शासन स्तरावरनं वर्ग केले जाणार आहे. तर मित्रांनो, शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला, शेतकऱ्यांना थोडासा का होईना दिलासा यामधून देण्याचा प्रयत्न शासन स्तरावरनं करण्यात आलेला आहे. आपल्या काही प्रश्न असतील किंवा कमेंट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्या. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.